जन्मापूर्वीचा आपला महाराष्ट्र कसा होता? आठवा तो काळ, आठवा ते दिवस, आठवा तो प्रसंग, आठवा तो इतिहास, रेड लागेल. हाच महाराष्ट्र पौडला होता निश्चित निश्चित ग्लानी आल्यासारखा. नव्हता कुणाला शिवधर्माचा अभिमान की नव्हता कुणाला स्वराज्याचा स्वाभिमान. कसा तरी यवनांच्या पुढे मराठा दिन व्याकुला होता, कारण याच महाराष्ट्रावर वक्रदृष्टी पडली होती ती गदिमांची. निजामशाह, आदिलशाह, कुतुबशाह यांच्यासारख्या मातबल बादशांच्या जुलमी राजवटीपायी दहशतीखाली येथील रयतपुरती भरडली जात होती. हिंदूंच्या आया बहिणीच्या अब्रू दिवसा ढवळ्या लुटली जायची. हिंदूवर केवळ अत्याचार, अत्याचार आणि अत्याचारच होत होते. हिंदूंचं जबरदस्ती धर्मांतर केलं जायचं, हिंदूंना जबरदस्ती गुलाम बनविलं जायचं. मात्र होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारा, होणाऱ्या अत्याचार रोखणारा मायचा लाल, मायचा पुत्र अजून या मातीत जन्माला यायचा बाकी होता. आणि अशाच जुलमी राजवटीला कंटाळले त्या रयतेच्या मुखावाटे मग एकच सूर निनादू लागला, दार उघड बये दार उघड, दार उघड बये दार उघड, असं म्हणत येथील रयत आई भवानीकडे एकच मागणं मागू लागली. आम्हा रयतेचं रक्षण करणारा, या मातीचं रक्षण करणारा, या मातीतील प्रत्येक मायलेकीचं देवदेवतांचं रक्षण करणारा असा एक तरी पुत्र तू या मातीसाठी जन्माला घाल, असा एक तरी पुत्र तू या मातीसाठी अर्पण कर. आणि अखेर त्या आई भवानीनं रयतेची साध ऐकली, तशी आई भवानीची कृपा दृष्टी झाली, तशी आई जिजाऊंची कूस उजली. आई जिजाऊंना दिवस गेले, बघता बघता धकाधकीच्या काळात नऊ महिने उलटले. तशी शहाजी राजांनी आई जिजाऊंची रवानगी सुखरूप म्हणजे शिवनेरीवर केली आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर सनई चौघडे वाजले. सगळी रयत साखर वाटत फिरू लागली, एकमेकांचं तोंड गोड करू लागली, कारण याच दिवशी शिवनेरीवर शत्रूचा काळ जन्मला होता. हो, आपलाच राजा बाळ शिवा जन्माला आला होता. असा प्रत्येक घराघरात साजरा झाला आपल्या राजाचा शिवजन्मोत्सव सोहळा. मराठ्यांचं राज्य हिंदवी स्वराज्य होण्याची नांदी म्हणजे शिवजन्म सोहळा होता तो. बघता बघता शिवराचे लहानाचे मोठे होऊ लागले. जसजसे शिवराचे लहानाचे मोठे होत होते तसतसे त्यांच्यावर आई जिजाऊंचे संस्कार देखील तेवढेच वाढत होते. आई जिजाऊ त्यांना शौर्याच्या धैर्याच्या गोष्टी सांगायच्या, कधी प्रभू रामचंद्रांच्या तर कधी प्रभू श्रीकृष्णांच्या. आणि मग नकळत कधी आऊसाहेब विचारायच्या, बाळराजे आपण बनाल का होय रयतेसाठी प्रभू रामचंद्र, बाळराजे आपण बनाल का होय रयतेसाठी प्रभू श्रीकृष्ण. आणि बाळ शिवबा सुद्धा मांडूल व आऊसाहेबांना सांगायचे, आऊसाहेब आम्ही बनूया रयतेसाठी प्रभू रामचंद्र, आऊसाहेब आम्ही बनूया रयतेसाठी प्रभू श्रीकृष्ण, आम्ही करूया रयतेचं रक्षण, आम्ही करूया मातीचं रक्षण. आणि अशातच बाळ शिवबांच्या खेळण्या बागडण्याच्या वयात आऊसाहेबांनी एक लखलखती तलवार त्यांच्या हातात दिली आणि बाळ शिवबांना सांगितलं, ही तलवार आम्ही तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी तुमच्याकडे सुपूर्त करतोय. आता या तलवारीनं तुमचं रक्षण तुम्हालाच करायचं आहे आणि केवळ स्वतःच नाही तर स्वतःचं रक्षण करता करता या मातीचं रक्षण करायचं आहे, या मातीतील प्रत्येक मायलेकीचं रक्षण करायचं आहे, देवदेवतांचं रक्षण करायचं आहे. आणि मग इवल्याशा हातात तलवार घेतल्या बाळ शिवबांचे धाडसी खेळ सुरू झाले. महाराज तलवारीशी खेळू लागले, महाराज दानपट्ट्याशी खेळू लागले. बघता बघता महाराज तलवार चालवायला शिकले, घोड्यावर लपेट सुद्धा मारायला शिकले. आणि सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रोजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. आता ही स्वराज्य स्थापनेची शपथ होताच या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून विजयाचा लोळ उठलाय. तर क्षणी जे झोपले होते ते खाडकन जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले, जे उभे होते ते चालते झाले आणि त्या चालणाऱ्या प्रत्येकाच्या खांद्यावर स्वराज्याचे निशाण आले. हे राज्य स्त्रींची इच्छा दौडू लागली, मोहीम फतेच्या शांती उडू लागली. आणि तब्बल साडेतीनशे वर्षांतर या माझ्या महाराष्ट्राचं तमाम माणूस एकवटलं जाऊन तळ हातावर गर्दन पेलून ठामपणे उभं राहिलं. आणि हेच एकवटलेलं माणूसबळ या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून एखाद्या वादळासारखं गुंगाव सुटलं. बघता बघता एक एक गड, एक एक स्वराज्याचं गमावलेलं महाराज पुन्हा मिळवते झाले. पण स्वराज्यावाल्यांना जसं एक संकट बाजूला करायचं तसं दुसरं संकट लगेचच या स्वराज्यावर धडकायचं. अशी अनेक संकट आली, अशी काही संकट छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या बुद्धी चातुर्याच्या जोरावर लिलया पेलली. त्यातीलच एक संकट होतं ते अफजल खान नावाचं. अफाट सैन्यानिशी अफजल खान या स्वराज्यावर चालून आला. महाराजांनी त्या अफजल खानाचा पराभव करायचं ठरवलं. त्यासाठी अफजल खानाची भेट घ्यायचं ठरलं. भेटीचा दिवसही ठरला. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ प्रतापगडाच्या पायथ्यापाशी एका छावणीवर महाराज आणि अफजल खानाची भेट होणार होती. त्याच्या आधी महाराजांनी त्याचं नियोजन केलं. बघा महाराजांचं नियोजन कसं होतं. महाराजांनी आपल्यासोबत एक मावळा घेतला, नाव त्यांचं जीवा महाले. नावाप्रमाणे जीवाला जीव देणारे उत्तम दानपट्टेबाज. आता तिथं जीवा महालेच का, तर त्या अफजल खानासोबत सुद्धा असाच एक दानपट्टेबाज होता, नाव त्याचं सय्यद बंडा. समजा सय्यद बंडानं पाठीमागून जर वार केला तर त्याला रोखणारा, त्याला तोडीस तोड उत्तर देणारा कुणीतरी आपल्या सोबत पाहिजे. मग ते होते जीवा महाले. महाराजांनी जीवा महालेंना सांगितलं होतं, समजा अफजल खान आणि माझी भेट सोबत असलेल्या तर सय्यद बंडाकडे, त्याच्या हालचालींकडे, त्याच्यासोबत असाच एक आणखी मावळा होता, त्याला सांगितलं होतं तुला शावणीच्या प्रवेशद्वारावर उभं राहायचंय. समजा अफजल खान शावणीतून जिवंत बाहेर पडता दिसला तर त्याला तिथून पुढे जिवंत सोडायचं नाही. म्हणजे बघा किती सूक्ष्म असं नियोजन महाराजांनी केलं. आणि शेवटी तो अफजल खान भेटीचा दिवस उजाडला. महाराज निघाले प्रतापगडाच्या पायथ्यापाशी. जसे महाराज येताना दिसले तसं अफजल खान उभा राहिला. महाराजांना आलिंगनासाठी निमंत्रण केलं. आओ शिवाजी महाराज आओ, हमारे गले लग जाओ असं म्हणत महाराजांना अफजल खानानं मिठीत घेतलं. हळूहळू अफजल खानाची मिठी आवली जाऊ लागली. जसजशी अफजल खानाची मिठी आवली जाऊ लागली तसं महाराजांचा जीव घुटमळू लागला. महाराजांच्या दगा ध्यानात आला. पण महाराज सुद्धा तितकेच चौकस बुद्धीचे होते. महाराजांनी आधीच चिलखत परिधान केलं होतं. सोबत स्वतःच्या रक्षणासाठी वाघनखं आणली होती, जी हाताच्या वळलेल्या मुठीत लपलेली होती, बंदिस्त होती. आणि शेवटी त्या अफजल खानने आपली लायकी दाखवलीच. आपल्या हातातील लखलखती कट्यार त्यानं महाराजांच्या पाठीत खुपसण्याचा प्रयत्न केला. मात्र महाराजांनी आधीच चिलखत परिधान केलं असल्यामुळे अहो महाराजांना तीळभर सुद्धा जखम झाली नाही. पण जशी महाराजांना त्या दग्याची खात्री झाली तशी महाराजांनी आपल्या हाताची वळली ती मूठ विस्मारली, तशी ती लखलखती वाघनख बाहेर आली आणि तीच ना वाघनख महाराजांनी अफजल खानाच्या पोटावर फिरवली. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अफजल खान कडाडला, दगा दगा दगा. जसा अफजल खानाचा दगा शब्द त्या सय्यद बंडाच्या कानात पडला तसा तो सय्यद बंडा आपल्या मालकाच्या खाल्लेल्या मिठाला जागला. त्यानं आपल्या हातातील लखलखता दानपट्टा महाराजावरती मारण्यासाठी हवेत उचलला. मात्र बाजूला असलेले आमचे जीवा आहे ते देखील आपल्या धनाच्याच मिठाला जागणारे. महाराजांनी सांगितलं होतं तशी नजर होती ती फक्त आणि फक्त सय्यद बंडाकडे, त्याच्या हालचालींकडे आणि त्याच्या दानपट्ट्याकडे. जसं महाराजावरती वार करण्यासाठी सय्यद बंडाचा हात हवेत गेला त्या क्षणी बाजूला असलेल्या जीवा महाल्यांनी आपल्या हातातील लखलखत्या दानपट्ट्यानं त्या सय्यद बंडाचा हात हवेतच छाटला आणि आपल्या राजावर होणारा वार वाचवला. म्हणून इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरून ठेवलं गेलं, होता जीवा म्हणून वाचला शिवा. जय भवानी, जय भवानी. असाच अफजल खान वधाचा प्रसंग आपल्या समोर साकारतोय या पुढच्या शिवदर्शन सोहळ्याच्या माध्यमातून.